नमस्कार, मी हर्षद वासुदेवराव चक्रधरे. माझी वर्धा जिल्ह्याच्या दिव्यांग निवडणूक सदिच्छा दूत म्हणजेच Election Brand Ambassador for PWD म्हणून माझी नियुक्ती करण्यात आली आहे. याच अनुषंगाने मी तुम्हा सर्वांसोबत या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद तथा विनंती करण्यासाठी आलो. जसे की तुम्हा सर्वांना माहिती आहे, दिनांक 26 एप्रिल 2024 वार शुक्रवार रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6च्या सुमारास आपल्या वर्धा जिल्ह्यातील प्रत्येक गावागावांमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे व आपण दिव्यांग देखील या समाजाचा एक अविभाज्य महत्त्वपूर्ण घटक आहोत व त्यामुळे आपलीसुद्धा आपल्या समाजाप्रती, देशाप्रती, आपल्या राज्याप्रती व गावाप्रती काही जबाबदारी आहे, ती आपण जबाबदारी पार पाडूयात व त्यामुळे आपल्या देशाच्या, आपल्या राज्याच्या व गावाच्या विकासासाठी तसेच प्रगतीसाठी व समाजाच्या हितासाठी मोठ्यात मोठ्या संख्येने बाहेर पडून मतदान करूया आणि मतदान करून लोकशाहीत स्वतःचं योगदान द्या. हा उत्सव निवडणुकीचा, अभिमान देशाचा. धन्यवाद.